तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 4 ऑगस्ट, आपण आलो राजूर बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता, सकाळचे वाजले 6. आपण आलो राजूर बाजारामध्ये. सकाळी वातावरण जरा पावसात सुरू झाले. तर आजची परिस्थिती काय भाजीपाल्याची जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्याला पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर भाजीपाल्याची अवघ असते ती पडते. कसं काय व्यापारी वगैरे जे काय चेष्टा करते त्यांना पण विकावं लागतं बसून. तर बघू आजचे भाव काय. टमाट्याचं काय परिस्थिती, काय काय विकलं टमाटे? 300 रुपये कॅरेट. टमाटे भाव रोज पडले का? ठीक. किती कॅरेट आणले आज? 8-10 कॅरेट आणले का? त्यातली विकलं वाटतं काहीतरी का? ठीक आहे. पहिला थोडा भाव भेटला होता का? पहिलाच 1400 पहिल्या वेळेस भाव भेटला तुम्हाला, तेव्हा होते तुमचा माल? हो का? आता भाव पडले सध्याला का? ठीक आहे, ठीक आहे. पाण्या पावसामुळे जास्त टमाटे निघते का कमी निघते सध्याला? पाण्या माल खराब होतो का? मग समजा जास्त वगैरे पाऊस जर झाला तर भाव वाढू शकते टमाट्याचे का नाही? काय होच यंदा काही वाढा चान्स आहे की नाही? नाही कसं काय, म्हणजे लागवड जास्त झाली की? ठीक आहे, ठीक. बरं, टमाटर आपलं काकड्या काय बघलं आज?
100ला पण.
100ला पण. किती किलोची?
15 किलो.
हां, 15 किलो. मग 7 रुपये किलो काकडे फक्त. कागद मार्केटलाच पडलं.
हो ना.
वातावरणमुळे का?
20-30 रुपये किलो जात आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. मेथीची भाजी काय भाव गेली शेतकऱ्याला विचारू. भाऊ, मेथी भाजी कोणची? हो का? काय बोलावली मेथी भाजी? 300 रुपये शेकडा, म्हणजे 3 रुपये गड्डी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, भाजीच भाव रिवाज झाले, पण पाण्यामुळे भाजीची का लागलेली पूर्ण. तर माल कसं काय खराब व्हायला लागला बुवा असं?
पाण्यामुळे खराब झालं ते आता काय पाणी चालूच आहे.
पाणी चालू, सारखं पाणी चालले असं. मग तुम्ही बघू शकता मित्रांनो, भाजीचे बेहाल झाले सध्याला, भाव पडले आणि त्यानंतर जे क्वालिटी आहे, क्वालिटी पण टीम झालेली आहे. तर समजा भाजीचा भाव आता वाढण्याचा कधी चान्स वाटेल?
आता हेच वातावरण चांगलं झालं.
वातावरण चांगलं झालं, समोरच्या महिन्यात समजा आता जर वातावरण चांगलं झालं तर एक महिन्यात भाजी येते का टाकल्यावर?
हा, एक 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 दीड महिन्यात भाजी येऊन जाते.
ठीक आहे, ठीक आहे. एक दीड महिन्यात.
300 रुपये सगळा.
300 रुपये शेकडा आहे.
काय लागतं तुम्हाला?
उधार काय देऊ सांग.
उचल नाही परत ना आधी ते विषय झाला.
नाही, उधार काय देऊ पाहिजे.
उधाडी देऊन टाका तुम्ही, 60 रुपये देऊन टाका दोन्ही. हा, मग काय घेता दोन्हीचे?
पुऱ्या गड्ड्याच्या आई 300 रुपये मागायला लागली अख्खा गड्डा ती.
चला भाऊ, 500 रुपये कॅरेट, 500, 500.
आता ना टमाटर काय उरलाच?
500 रुपये कॅरेट भाऊ, 500.
500ला कॅट, सुपर माल 500 रुपये.
सुपर माल 500. आता वातावरण कम झालं, टमाट्याचे भाव कम झाले. 500 रुपये कॅरेट, नंबर एक माल.
ठीक आहे, ठीक आहे. 500 रुपये. वैशाली माल का?
वैशाली माल आहे, वैशाली.
गावरान काय भाव विकला गावरान?
गावरान 300, 250.
300, 250. लय टमाट्याचं मार्केट पडलं सध्याला.
काय म्हणला?
लय मार्केट पडलं समाज.
मार्केटात हे वातावरण 500.
कमी झालं की जास्त आले? 500. ठीक आहे. मिरची काय भाव घेतली भाऊ?
35 ते 40 रुपये किलो आहे.
35-40 रुपये सुपर. मिरचीच्या अगोदर कमी आली मार्केटमध्ये जास्त.
हो, जरा कमी झाला मार्केट.
ठीक आहे, ठीक आहे. मिरची हा शेवगा काय भाव?
70 रुपये, 70.
ठीक आहे. हो, कारले काय भाव विकलाच?
300 ते 400.
300 रुपये, 400 रुपये एक कॅरेट का? या कॅरेटमध्ये किती भरती असती?
10-12 किलो.
12 किलो. ठीक आहे. 400 रुपये कॅरेट का? ठीक आहे. 13 किलो भरती, मला 30 ते 32 रुपये पडला समजा.
32 रुपये किलो काढले बरोबर. तर गोबीचे भाव झाले सध्या रिवर्समध्ये. तुम्ही बघू शकता कॅरेट इकला 250 ते 300 रुपये, म्हणजे 10 ते 11 रुपये किलो कॅरेटमध्ये भरती आहे, म्हणजे 25 रुपये किलो गोबी पडायला लागली. सुपर गोबी. भाऊ, वांग काय कॅरेट विकला?
700 रुपये.
700 रुपये कॅरेट. पंचगंगाच माल का?
पंचगंगा.
ठीक आहे, ठीक आहे. 700 रुपये कॅरेट. रिवाज झाला दर्शे भावनामध्ये काय वांगायचं का? ठीक आहे, ठीक आहे. काय आणलं बाबा? लिंब. काय भाव विकला आपल्या लिंबाच? 15 रुपये किलो लिंब विकले का? ठीक आहे. सुपर क्वालिटी वाज लिंब आहे, 15 रुपये किलो. कुठं लिंबाचा बगीचा लावलेला आहे का? उन्हामध्ये भाव भेटला असेल ना मग चांगला? या बरसातमध्ये भाव पडते समजा लिंबाचे का? तर शेतकरी मित्रांनो, सध्या लिंबाचे मार्केट सध्याला पडलेले. लिंब विकायला 15 ते 10 रुपये किलो. सध्याला बरसातमध्ये लिंबाचे दरवर्षी मार्केट पडतं, तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे स्टॉल इथून जालन्यामधून बाहेर माल पार्सल होत असतो. चला, अद्रकीचा भाव काय भाव विकला तर?
दो ये भाई 12,000, 12, 12, 12,000, दो कॅरेट भाई 12,000, 12,000,
1200.
12, 12. हाँ बोलते अरबी जा रहे फिर 12.
आपल्या इकडे नाही दाखीत 13 बेटी.
बोलते 12, 12,000, 12,000, 12.
सेट चवळी काय विकली आज? 30 रुपये. सुपर अद्रकीकडे पंजे एकदम 12,000 ते 13,000 रुपये. सुपर माल एकदम क्वालिटी बाज. त्यानंतर हलका माल असं एका लागला 3,000, 2,500. हलका एकदम कवळा माल, एकदम कडक माल 10,000 ते 11,000 रुपये कुंडल विकायला लागला एकदम पंजा माल. हा पण 10 ते 11 हजारपर्यंत आहे. त्यानंतर हिरो एकदम साधा 25 ते 30 रुपये. सेट भेंड्या काय बघलाच?
25 से 30.
25 ते 30 रुपये. ठीक.